नमस्कार मित्रांनो, मी Sagan lande आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे पुण्यामधलं म्हणजे प्रसिद्ध असलेला गणपती म्हणजे दगडूशेठ हलवाई. म्हणजे आपण आता जाणार आपण दगडूशेठ हलवाई गणपती बघायला. ते आधी चॅनलवरती नवीन आले असेल चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, आपण जाऊया दगडूशेठ हलवाई बघायला. मित्रांनो, खूप अशी गर्दी आपल्याला बघायला भेटते, कारण गणपतीचा आज सातवा दिवस असल्यामुळं आणि पूर्ण अशी आपल्याला सगळीकडे अशी गर्दी बघायला भेटते. आणि समोरच आहे मेट्रो, म्हणजे ट्रेन आहे मेट्रो ही आपल्याला इथून मेट्रोनं सुद्धा आपल्याला येऊ शकतो आणि एक PMTनं सुद्धा आपण येऊ शकतो. अशा प्रकारे दोन सुविधा आहेत. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता इकडे समोर जायचे आपल्या रस्त्याने. चला मग जाऊया आपण दगडूशेठ हलवाई. आणि इथं पुतळा बघू शकता आणि आज स्वारगेटकडे जातो रस्ता इकडचा साईडचा आणि हा दगडूशेठ हलवाई. आणि आपण आता रस्ता पार करून गेलेले, कारण हा जो मागचा रस्ता आहे ना, इथं ट्रॅफिक भरपूर असे गणपती असल्यामुळं. आणि आपण सरळ निघालो आता दगडूशेठ गणपती मंदिराकडे. आणि दुकानांची भरपूर अशी म्हणजे गणपती असल्यामुळं दुकानांची भरपूर आपली गर्दी बघायला भेटते बघा. आणि प्रत्येक वस्तू म्हणजे घेण्यासारखी भरपूर अशा वस्तू भेटतात आपल्याला आल्यावर तुम्हाला समजेल तिकडे म्हणजे. चला अजून आपल्याला भरपूर लांब जायचे, कारण कसे मंदिर अजून भरपूर लांब आहे, कारण आपली पायी जायला लागणार आहे. त्याच्यामुळं मग आपण डायरेक्ट भेटू मंदिराकडे. मित्रांनो, हा इकडे शनिवार वाडा इकडे तुम्ही बघू शकता. दगडूशेठला कधी आल्यानंतर आपल्याला शनिवार वाडा पहिल्या सुरुवातीला लागतो. हा बघा, या साईडला इकडं शनिवार वाडे.
आणि इकडं दगडूशेठ आलो. मित्रांनो, हा गणपती दगडूशेठच्या इकडे साईडला आहे, म्हणजे नाना दौरा तरुण मित्र मंडळ यांनी हे केलेले आहे.
हा आहे ना इथे भेटत ना. हा त्यांना पाहिजे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आतमध्ये. मित्रांनो, समोर आपल्याला बघा, हे बघू शकतात दगडूशेठ आले तर थोडं आपले मंदिराचा कळस दिसतोय. मित्रांनो, हे बघा समोर दगडूशेठ आले सार्वजनिक सर्व गणेश भक्तांचं सर्व स्वागत आहे. त्याआधी आपण मित्रांनो इथं आपल्याला म्हणजे जेणेकरून एक माणूस आपल्याला असा उभा राहिलेला दिसलेला आहे बघा. आणि अशा प्रकारे आहे. आणि हे बघा, आणि इथं पैसे वगैरे टाकले जातात, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आहे. आणि याच्यात जी ज्याची कामं आहे ते याच्यात टाकले जाते. Bye bye. चला मग आपण पुढे जाऊया. दगडूशेठ आता काही आपल्याला मंदिर कमीत कमी 5 मिनिटं लागणार मंदिरापाशी पोचायला, कारण गर्दी कमी. संध्याकाळचं मित्रांनो भरपूर अशी गर्दी या ठिकाणी होते माग पुढं, आणि संध्याकाळी दर्शन काही होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपण दिवसा आलेले, म्हणजे असं आपलं 1-1:30च्या सुमारास आलेले बघा. आणि हे आहे बोर्ड दगडूशेठ. दगडूशेठ चालू आहे सार्वजनिक गणपती पुणे आणि सुवर्णयुग तरुण मंडळ सर्व गणेश भक्तांचे स्वागत. चला मित्रांनो, आपण थोड्याच वेळात पोहोचतोय दगडूशेठ या ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकता इकडं गर्दी किती.
चला मग इकडून जाण्यासाठी मार्ग आहे आणि तिकडून येण्यासाठी असे दोन मार्ग आहेत. हे बघा मित्रांनो, हा दगडूशेठ हलवेचा पूर्ण असा कळस आपल्याला दिसतोय बघा. आणि इकडून ही दर्शनासाठी रांग आहे, म्हणजे ही रांग पूर्ण तिकडून हे करून आपल्याला टर्न मारून इकडे यायचे असं, म्हणजे इकडं या मंदिराकडे. चला मग आपण जाऊया पुढं आणि पुढून वळून आपण त्या साईडला येणार आहे. भरपूर अशी गर्दी आपल्याला इथं पण दिसते बघा. आणि आपण जाऊन बघूया. लोकांनी इकडे भरपूर गर्दी केलेली आहे. आपण इथपर्यंत आपले दगडूशेठ हलवे गणपतीचे दर्शन घ्यायचे.
घ्या मोदक, घ्या मोदक.
काय आपल्याला अशी मित्रांनो तो नक्षीकाम दिसतो बघा, तेव्हा पुण्यामधला मित्रांनो लाल महाल.